PM Kisan योजनेचा 20वा हप्ता कधी येणार? समोर आली तारीख. आपल्या भारत देशात कोट्यवधी लोक शेती व्यवसायावर अवलंबून आहेत. शेतीतून मिळणाऱ्या उत्पन्नावर त्यांचे घर चालते. यात शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी सरकारने काही योजना सुरू केल्या आहेत. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी PM Kisan Samman Nidhi योजना सुरू केली आहे. या योजनेत शेतकऱ्यांना वर्षभरात 6000 रुपये मिळतात. दरम्यान या योजनेचा पुढचा हप्ता कधी देणार त्याची तारीख समोर आली आहे. PM Kisan yojana. PM Kisan योजनेत दर 4 महिन्यांनी 2000 रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा केले जातात. याचा पहिला हप्ता एप्रिल ते जुलै महिन्यासाठी असतो. त्यानंतर ऑगस्ट ते नोव्हेंबर आणि डिसेंबर ते मार्च या 3 टप्प्यांमध्ये पैसे मिळतात. योजनेचा लाभ कोणाला मिळतो? PM Kisan योजनेचा लाभ भारतातील शेतकऱ्यांना मिळतो, ज्यांच्याकडे शेतजमीन आहे. या योजनेचा लाभ घेताना बँक अकाउंट आणि आधार कार्ड लिंक असावे. याचसोबत KYC process पूर्ण केलेली असावी. जर तुम्ही KYC केले नाही तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, PM किसानचा 20वा हप्ता केव्हा येणार यासंबंधीची अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही. जशी जाहीर होईल त्याच क्षणी आपल्या चॅनेलवर माहिती देण्यात येणार. धन्यवाद.